नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अपघातामुळे किंवा शस्त्रक्रियेदरम्यान किंवा एखाद्या आजारात माणसामध्ये रक्ताची कमतरता झाली की त्याला दुसऱ्याचं रक्त दिलं जातं किंवा रक्तपेढीमधून रक्ताची पिशवी आणून रक्त दिलं जातं. याच प्रक्रियेला रक्त संक्रमण म्हणतात. पण ही प्रक्रिया आता केवळ माणसांपुरता मर्यादित राहिली नाहीये. प्राण्यांमध्ये सुद्धा आता रक्त संक्रमण यशस्वीरित्या केलं जातं. पण ते कसं केलं जातं? मग प्राण्यांमध्येही माणसांसारखे रक्तगट असतात का? कोणते असतात? त्यांच्यासाठी सुद्धा रक्तपेढ्या असतात का? या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला हे रक्त संक्रमण म्हणजे काय आहे हे समजून घेऊयात. सोप्या भाषेत रक्त संक्रमण म्हणजे एका प्राण्याचे रक्त दुसऱ्या प्राण्याला देण्याची प्रक्रिया. माणसामध्ये काही कारणांमुळे रक्तांची कमतरता असली की त्याला रक्त दिलं जातं. अशाच प्रकारे प्राण्यांमध्येही रक्त संक्रमण केलं जातं. माणसांप्रमाणेच प्राण्यांमध्ये सुद्धा रक्त संक्रमण ज्या त्या रक्तगटानुसार केलं जातं. मुळात रक्त हे कनेक्टिव्ह पेशींचा संच असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने रक्तपेशी आणि प्लाझ्मा असतात. या प्रक्रियेत एका प्राण्याचं पूर्ण रक्त किंवा रक्ताचे घटक जसं की लाल रक्तपेशी, प्लाझ्मा, प्लेटलेट दुसऱ्या रक्तक्षय असलेल्या प्राण्यास दिल्या जातात. सध्या कुत्रा, मांजर, गाय, बैल, म्हैस यामध्ये रक्तसंक्रमण केलं जातं, पण घोड्यांमध्ये रक्तसंक्रमणाचं क्वचितच प्रयोग झालेत. आता पाहूयात प्राण्यांमधील रक्तसंक्रमणावरील संशोधनाबद्दल. मुंबई आणि उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्राण्यामधील रक्तसंक्रमणांबाबत संशोधन झालंय. एवढंच नाही तर 1999 मध्ये मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयात प्राण्यांसाठी देशातील पहिली प्राण्यांची रक्तपेढी स्थापन करण्यात आली. या महाविद्यालयात श्वानांच्या लाल रक्तपेशींचा जीवनकाल या महत्त्वाच्या विषयावरही संशोधन झालंय. आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांना रक्तसंक्रमण फायदेशीर ठरलंय. आता तुम्ही म्हणाल, जनावरांमध्ये रक्तगट असतात का? तर हो, जनावरांमध्येही रक्तगट असतात. माणसांमध्ये जसे ए, बी, AB आणि ओ हे रक्तगट असतात, त्याचप्रमाणे प्राण्यांमध्ये सुद्धा रक्तगट पाहायला मिळतात. प्राण्यांमध्ये त्याच्या प्रकारानुसार रक्तगट आणि त्यांची संख्या बदलत असते. आता प्राणी आणि त्यांचे रक्तगट कोणते कोणते असतात ते पाहूयात. गाय आणि म्हशीमध्ये एकूण 11 रक्तगट आढळतात. A, B, C, F, J, L, M, R, S, T आणि झेड अशी गायीच्या रक्तगटाची नावं आहेत. श्वानांमध्ये सुद्धा 9 विविध रक्तगट असतात. DEA 1.1, DEA 1.2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि DAL antigen असं या रक्तगटांची नावं आहेत. यानंतर मांजरींमध्ये केवळ 4 रक्तगट आढळतात, जसं AB आणि AB आणि मिक अँटीजेन. तर शेळींमध्ये एकूण 5 रक्तगट आढळतात. A, B, C, M आणि J अशी त्यांची नावं आहेत. आणि मेंढीमध्ये A, B, C, D, M, R आणि X असे 7 रक्तगट आढळतात. यासोबत घोड्यांमध्ये A, C, D, K, P, Q, U आणि T असे 8 प्रमुख रक्तगट आढळतात. अशा या सगळ्या रक्तगटांची साठवण रक्तपेढ्यांमध्ये केली जाते. नुकतंच केंद्र सरकारने या रक्तपेढ्यांसाठी आणि रक्तसंक्रमणांसाठी मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. यामुळे राष्ट्रीय रक्तपेढीची साखळी तयार होण्यासाठी निश्चित मदत होणार आहे. पण या रक्तसंक्रमणाची नेमकी गरज काय असते? मुळात माणसांना जसं शरीरात काही कारणांमुळे रक्त कमी पडतं तेव्हा त्यांना रक्त दिलं जातं, तसंच कोणत्याही कारणामुळे ज्या प्राण्यांच्या रक्तामध्ये लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी आणि हिमोग्लोबिन कमी झालं असेल त्याला रक्तसंक्रमण करावं लागतं. त्यामध्ये हिमोलायटिक आजार, गोचिडजन्य आजार, थायलेरिया, बबेसिया आजार, श्वानांमध्ये बबेसिया, एव्रेलशिया, ॲनाप्लाझ्मा अशा आजारांमध्ये रक्त दिलं जातं. यासोबत लेप्टोस्पायरा, अपघात किंवा इतर कोणत्याही कारणामुळे होणाऱ्या रक्तस्रावांमुळे किंवा मूत्रपिंडाशी निगडीत आजार असल्यास रक्त साकळण्याच्या प्रक्रियेतील दोष, रक्तक्षय म्हणजेच अनेमिया, याशिवाय जनावराला भाजल्यावर किंवा जळाल्यावर आणि कावीळसारख्या यकृतासंबंधित आजारावर तर म्हशींमध्ये स्फुरद घटकांच्या कमतरतेमुळे होणाऱ्या लाल लघवीमुळे आणि शस्त्रक्रियेदरम्यान होणाऱ्या रक्तस्रावामुळे प्राण्यांना रक्तसंक्रमण केलं जातं. अशा या रक्तसंक्रमणाचे प्रकारही पडतात. रक्तसंक्रमणात पूर्ण रक्त आणि रक्ताचा काही भाग देणं असे 2 प्रकार असतात. रक्ताच्या काही भागांमध्ये प्लाझ्मा, लाल रक्तपेशी आणि प्लेटलेट यापैकी एक भाग द्यायचा असतो. तर पूर्ण रक्त देण्याच्या प्रक्रियेत लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी, प्लेटलेट आणि प्लाझ्मा यांचा समावेश असतो. अनेक आजारांमध्ये पूर्ण रक्त देणं फायद्याचं ठरतं. पशूंना अपघात झाल्यानंतरचा होणारा रक्तस्राव भरून काढण्यासाठी पूर्ण रक्त देतात. तर प्रथिनांची कमतरता, यकृताशी संबंधित आजार किंवा अतिसार होताना, भाजलेलं असताना प्लाझ्मा संक्रमणाचा अधिक फायदा होतो. याशिवाय प्लेटलेट हा रक्ताचा एक महत्त्वाचा घटक आहे. रक्त साकळण्याच्या प्रक्रियेत याचा महत्त्वाचा सहभाग असतो. गोचिडजन्य आजारामुळे रक्तात प्लेटलेट्सची संख्या कमी होते. रक्त गोठण्याच्या संबंधात होणाऱ्या विविध आजारांमध्ये जसं रक्त लवकर न गोठणे यासाठी प्लेटलेट संक्रमणाचा पर्याय निवडला जातो. तरी जनावरांमध्ये हा पर्याय फार वापरला जात नाही. याशिवाय प्राण्यांच्या शरीरात लाल रक्तपेशींचं प्रमाण अचानक खालावलं तर लाल रक्तपेशी संक्रमण केलं जातं. रक्त संक्रमण आणि रक्तगटाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.